नमस्कार, बघा आपल्याला बटाट्याची चकली करायची आज, साबुदाणा घालून चकली करायची. तर हे दोन किलो बटाटे आणलेले आहेत मी, असे मोठे मोठे एकदम मोठे आहेत बघा. तर कशी चकली बनवायची आपण बघूया. तर हा वरती कुकर ठेवला आहे मी, त्याच्यात पाणी घालते. तर याच्यात आपल्याला असे बटाटे टाकून द्यायचे. बटाटे बुडतील एवढं पाणी टाकायचं आपल्याला कुकरमध्ये. हे बघा पाच बटाटे येतात दोन किलो, आणि हे बटाटे आपले बुडालेले येतात. हे पहा असे बटाटे बुडतील एवढं पाणी टाकायचं आणि याला दोन चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या. हे बघा, तर बघा बटाटे बुडतील एवढं आपण पाणी टाकलेलं आहे आणि याला आपण आता दोन चार शिट्ट्या लावून घेऊ. तर मी आता झाकण लावते, चार शिट्ट्या मारून घेऊ आपण याला. तर बघा आपला कुकर झालेला आहे, आता खोलून घेऊ कुकर. हे पहा आता हे बटाटे आपण काढून घेऊ. तर आपण आता हे काढून घेऊ, चांगले गरम आहेत. हे बघा अशी काढून घ्यायचे. तर हे आपले आता सर्व काढून झालेले इथं. तर याला आपल्याला लगेच आता सोलून घ्यायचे. तर हे पाच बटाटे दोन किलो आहेत बघा, मोठे मोठे बटाटे असल्यामुळं. तर याला आपल्याला आता सोलून घ्यायचं. हे बघा असे सोललेत ना लगेच कातडा निघतं बघा यांचं. आता हे सध्या गरम येतं, आपण साल्ट काढून घेऊ याच्यावरचं. हे असं सगळं साल्ट काढायचं बघा, मी सगळे साल्टे काढून घेते याचे. तर बघा आता हे सोलून झालेले आहेत आपले. आता सोलून झालेत ना, तर यांचे मी थोडेसे असे अर्धाले तुकडे तुकडे करते, म्हणजे काय होईल थोडेसे थंड होतील बघा. असे थंड करून घ्यायचे आपल्याला थोडे, असे तुकडे करून घ्यायचे छोटे छोटे जरा, म्हणजे मोठे बटाटे आहेत ना आतून कवरं पण गार नाही होणार ते असे. आपण जर तसेच ठेवले ना तर ते आतून लवकर गार नाही होणार, त्याच्याकरता असे तुकडे करून घेतलेत मी, म्हणजे ते गार होतील बघा असे. आता तुमच्याकडे जर छोटे बटाटे जर असेल ना तर तुम्हाला असे तुकडे करायची काहीच गरज नाही आहे, ते आतून लगेच गार झालेले असतात, कारण की खूप मोठे येतं, त्याच्यामुळं मग आतून गरमच राहतात ना ते कवर पण, त्याच्यामुळे असे तुकडे केलेत मी त्याचे. हे बघा असे आता असे केलेत ना तर हे लगेच गार होतील बघा आता.
तर आता ही किसणी घेतलेली बघा, ही आता छोटी आहे माझ्याकडं, ही किसणी घेतली, ही मी अशी धरते इथं आणि हे बटाटा घेतला आहे. तर हे बटाटा तुम्ही असं याला किसून घ्यायचं, म्हणजे मग गाठी पण राहत नाही आणि बारीक पडतं, आपल्याला चवदायला पण लई त्रास नाही होत आणि काहीच नाही. हे बघा असं खाली एकदम सॉफ्ट पडतं. असं सॉफ्ट पडलं ना म्हणजे आपली चकली पण छान होते. अशा प्रकारेच आपल्याला सर्व बटाटे किसून घ्यायचे बघा. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे. हे बघा असं सॉफ्ट झालं एकदम, तुम्हाला चवदायची गरज नाही, लाईन काहीच नाही. आता हे असं सर्व बटाटे आपण अशा पद्धतीने किसून घेऊ. तर बघा आपण आता हे सगळे किसून घेतले, असे एकदम बारीक झाले बघा. आता हे याला आता काहीच बघा एकदम असं सॉफ्ट झालंय. तर याच्यात आपल्याला आता लाल तिखट टाकायचं, चवीनुसार आपण लाल तिखट घालू याच्यात. आता जास्त तिखट नाही करायचे, थोडं तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट टाका याच्यामध्ये आणि मीठ घालायचं आपल्याला चवीनुसार. चवीनुसार मीठ घातलंय. आणि हा अडे पावशेर, पावशेरला कमी म्हणजे हा साबुदाणा दोनशे ग्रॅम असेल, हा साबुदाणा आपण याच्यात घालून देऊ. आता साबुदाणा तुमच्या आवडीनुसार टाका, जास्त कमी तुम्हाला जसं आवडेल तसं, कमी आवडत असेल तर कमी टाका, जास्त आवडत असेल तर जास्त टाका. आता हे मी आता हातानेच कालवते, म्हणजे सर्व सगळं मिक्स छान होईल आपलं. हे आता असं कालवून घ्यायचं आपल्याला, असं कालवून घेऊ आपण. असं एकजीव करून घ्यायचं सगळं आपलं मीठ तिखट टाकलेलं. हे बघा असं मस्त आपण एकजीव केलेलं आहे हे. तर हे आता आपल्याला उन्हाला जाऊ आपण बाहेर आणि चकल्या पाडूया याच्या. हे बघा असं मस्त असं मॅच करून घेतलं आपण. तर बघा कागद आथरले आपण आणि असे मस्त गोल चकल्या पाडून घ्यायच्या आता याच्यामध्ये. आणि उन्हामध्ये कागद आथरलेला आहे बघा, अशा गोल गोल चकल्या पाडूया सगळ्या आपण. हे पहा एकदम सोपे आहेत करायला, मस्त, आणि दोन दिवसात पूर्ण वाळतील बघा हे. आता हे अशा करून घेऊ आपण. हे बघा सर्व घालून झालेलं आहेत आपल्या. आता उन्हामध्ये टाकलं तर याला मस्त दोन दिवस वाळून घ्यायचे आपल्याला आता चांगलं, म्हणजे वर्षभर ठेवा, दोन वर्ष ठेवा, काहीच होत नाही यांना. तर बघा झालं तर आपल्या सर्व घालून आता.
हे बघा आपल्या आता चकल्या सगळ्या वाळल्यात बघा, कडक एकदम मस्त. आपण दोन दिवस वाळवल्या त्याला आणि हे बघा अशा कडक झाल्यात. आता याला आपल्याला तळून बघायचं आहे आता किती फुलतात, काय होतात, कशा होतात. तर याला आपण आता तळून बघू. तर बघा वरती मी कढई ठेवलेली, आता त्याच्यामध्ये तेल घालू. तेल आता थोडंच टाकते मी. तर बघा आता आपण याच्यामध्ये ह्या चकल्या काढल्यात केलेल्या आणि मस्त अशा कडक झालेल्या आहेत. आता हे असं आहे उपवासालाच खावं असं काही नाही, तुम्ही कधी पण मध्ये आधी तळून खाल्ल्या ना तरी पण छान लागतात ह्या. आणि कधी पण खा, वर्षभर टिकतात, दोन वर्ष ठेवल्या ना दोन वर्ष पण टिकतात ह्या. आणि खायला तर खूप सुंदर लागतात बघा, मस्त लागतात एकदम. तर असं टाइमपास म्हणून आपण खाऊ शकतो कधी पण. तर आता मी तळून बघणार आहे. तर आधी आपण तापलंय का तेल बघूया. अजून तेल नाही तापलं. आता चांगलं तेल तापलं, हे टाकून देऊ आपण याच्यामध्ये. गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा. हे बघा आता हे फुललंय कसं मस्त. हा तुकडा टाकलेला काढून घेऊ. असं बघा असं छान मस्त उलटे पालटी करून घ्यायचं याला. हे बघा असं कशा छान फुलल्यात एकदम मस्त. तर आपल्याला आता या काढून घ्यायच्या. काढून घेतल्यात, आता दुसऱ्या पण आपण टाकून देऊ. हे बघा अशा दोन दोन तीन तीन आपल्याला टाकून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. हे बघा तेल तापलं ना अशा मस्त फुलतात बघा लगेच. हे बघा किती छान. तेल चांगलं तापून दिलं ना म्हणजे जास्त वेळ नाही लागत. अशा काढून घ्यायच्या लगेच. तेल निथळून घ्यायचं, निथळून काढायचं. हे बघा झाल्यात का नाही छान मस्त एकदम. अशा प्रकारे आपण सर्व या तळून घेऊ. तेल जास्त तापलेलं आहे ना त्याच्यामुळं मग अशा पटकी पट उलटायच्या आपल्याला अशा, नाहीतर मग त्या लाल निघतात, मग अशा पांढऱ्या सफेद निघतात बघा. कधी पण खाऊ शकता टाइमपास म्हणून. तर बघा आपल्या तळून झाल्यात, आपण एवढ्या तळून बघितलेल्या आहेत. कशा झाल्यात ह्या तळून दावलेल्या मी आता. याला मस्त आपण बघा हे फोडून दाखवते मी तुम्हाला आता बघा, एकदम अशा खुसखुशीत आणि एकदम सॉफ्ट झाल्यात बघा. तर तुम्ही या करून बघा, खा, कशा झाल्या ते पण सांगा आणि खाऊन बघा. आवडल्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.